जय शिवराय मित्रांनो. खूपदा आपल्या चाहत्यांच्या संपर्कात राहण्यासाठी बॉलिवूड सेलिब्रिटीप्रमाणे marathi सेलिब्रिटीसुद्धा सोशल मीडियाचा वापर करतात. या सोशल नेटवर्किंग साईटच्या माध्यमातून हे सेलिब्रिटी आपल्या सिनेमाबद्दलची तर कधीकधी आपल्या खाजगी आयुष्यासंबंधीचीही गोष्टी आपल्या चाहत्यांना सांगतात. किंबहुना या सोशल साईट्स म्हणजे सेलिब्रिटीसाठी पब्लिसिटी मिळवण्याचा साधा सोपा मार्गच असे म्हटले तरी काही वेगळे नाही. आणि फॅन्ससुद्धा या सेलिब्रिटींना फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर यासारख्या साईटवर फॉलो करतात. मित्रांनो, या साईट्सवरील सेलिब्रिटीच्या फॉलोअर्सच्या संख्येवर एक नजर टाकली असता या सेलिब्रिटीची लोकप्रियता किती आहे हे आपल्याला लक्षात येईल. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत top 10 most followed marathi actress. चला तर मग कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, पूजा सावंत. पूजा ही 10वी सगळ्यात जास्त फॉलोअर्स असणारी marathi actress आहेत. 2015 मधील दगडी चाळ चित्रपटापासून सगळ्यांच्या मनामध्ये आपली जागा बनवणारी पूजा ही सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असते, जिथे ती आपल्या येणाऱ्या चित्रपटाविषयी, डेली लाईफविषयी माहिती देत असते. पूजाने फक्त 10 वर्षात लगभग 1731 पोस्ट करून 1.8 मिलियन फॉलोअर्स मिळवले आहे. नंबर 9, neha pendse. नेहा ही 9वी सगळ्यात जास्त फॉलोअर्स असणारी marathi actress आहेत. नेहा हिने marathi आणि हिंदी चित्रपट तसेच टीव्ही मालिकातून आपल्या चाहत्यांचे मन जिंकले आहे. नेहाने मराठीशिवाय marathi, तामिळ, तेलुगू, मल्याळम आणि हिंदी भाषेतील चित्रपटात काम केले आहे. तसेच नेहाला तुम्ही 2010 मधील भाग्यलक्ष्मी या मालिकेत बघितलंच असेल. नेहाने तिच्या अभिनयाने व इंस्टाग्रामवरील तिच्या आकर्षक पोस्टने 8 वर्षात लगभग 1385 पोस्ट करून 2 मिलियन फॉलोअर्स मिळविले आहे. नंबर 8, सोनाली कुलकर्णी. सोनाली कुलकर्णी ही 8वी सगळ्यात जास्त फॉलोअर्स असणारी marathi actress आहे. एक मॉडेल म्हणून आपल्या करिअरची सुरुवात करणारी सोनालीने लावणी, अभिनय व ग्लॅमरस लुकमध्ये आपल्या चाहत्यांना सोशल मीडियावर खूप आकर्षित केलं आहे. सोनालीने 12 वर्षात लगभग 3222 पोस्ट करून 2 मिलियन फॉलोअर्स मिळविले आहे. नंबर 7, प्रिया बापट. प्रिया बापट ही 7वी सगळ्यात जास्त फॉलोअर्स असणारी marathi actress आहे. प्रियाला प्रामुख्याने तिच्या चित्रपट, नाटक आणि टीव्ही मालिकांवर सुंदर पोस्ट आणि रोजच्या जीवनातील झलकांमुळे तिला भरपूर फॉलोअर्स मिळाले आहेत. याशिवाय तिचे ग्लॅमरस लुकमधील विविध फोटोज यावर बघायला मिळतात. प्रियाने 11 वर्षात लगभग 2866 पोस्ट करून 2 मिलियन फॉलोअर्स मिळविले आहे. नंबर 6, प्राजक्ता माळी. प्राजक्ता माळी ही 6वी सगळ्यात जास्त फॉलोअर्स असणारी marathi actress आहे. सोनी मराठीच्या महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोची होस्ट प्राजक्ता माळी ही महाराष्ट्राची क्रश बनली आणि तिच्या फॉलोअर्सची वाढ होऊ लागली. तिच्या फॅशन स्टाईल आणि डेली अपडेट्समुळे तिला इंस्टाग्रामवर भरपूर फॉलोअर्स मिळाले आणि त्यामुळे प्राजक्ताने 9 वर्षात फक्त 1912 पोस्टसह 2.1 मिलियन फॉलोअर्स मिळवले आहे. नंबर 5 वर जाण्या अगोदर आपल्या marathi movie चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि अशाच marathi व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नंबर 5, hrutadurgule. Hruta ही 5वी सगळ्यात जास्त फॉलोअर्स असणारी marathi actress आहे. फुलपाखरू मालिकेमुळे प्रसिद्ध झालेली ऋताने 2021 मध्ये टाइमपास 3 या चित्रपटात काम केले आहे. तिच्या क्यूट आणि डायनॅमिक पोस्टने ती इंस्टाग्रामवर लोकप्रियतेची शिखरावर आहे आणि त्याचमुळे तिने 11 वर्षात फक्त 1479 पोस्टसह 2.6 million followers मिळविले आहे. नंबर 4, प्रार्थना बेहेरे. प्रार्थना बेहेरे ही चौथी सगळ्यात जास्त फॉलोअर्स असणारी marathi actress आहे. 2013 मधील जय महाराष्ट्र ढाबा भटिंडा या चित्रपटापासून प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या प्रार्थनाने मितवा, कॉफी आणि बरंच काही, मिस्टर अँड मिसेस सदाचारी यासारख्या marathi चित्रपटातील तिच्या अभिनयामुळे तिचे फॉलोअर्स दिवसेंदिवस वाढत गेले. प्रार्थनाने फक्त 10 वर्षात लगभग 3000 पोस्ट करून 2.7 मिलियन फॉलोअर्स मिळवले आहे. नंबर 3, sai tamhankar. सई ही तिसरी सगळ्यात जास्त फॉलोअर्स असणारी marathi actress आहे. बिंदास अभिनेत्री म्हणून marathi आणि हिंदी चित्रपटसृष्टीत ओळखली जाणारी सईने 2013 मधील प्रदर्शित झालेल्या दुनियादारी या चित्रपटाच्या यशाने एक नवीन ओळख मिळवली. तिचं बिंदासपण हे तिच्या सोशल मीडियावर पण दिसतं. तिचे ग्लॅमरस लुकमधील विविध फोटोज आपल्याला सोशल मीडियावर बघायला मिळते. marathi इंडस्ट्रीतील आघाडीची अभिनेत्री sai tamhankar हिचे instagram या सोशल मीडिया अकाउंटवर तब्बल 3.4 मिलियन फॉलोअर्स आहे, जे तिने 12 वर्षात 1950 पोस्टसह मिळविले आहे. नंबर 2, अमृता खानविलकर. अमृता ही दुसरी सगळ्यात जास्त फॉलोअर्स असणारी marathi actress आहे. वाजले की बारा या लावणीपासून ओळखली जाणारी अमृता तिच्या सौंदर्य आणि अभिनय कौशल्याने marathi व हिंदी इंडस्ट्रीत आपली जागा बनवली आहे. तिच्या आकर्षक पोस्ट आणि स्टायलिश लुक्समुळे तिचे फॉलोअर्स मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. अमृताने 12 वर्षात लगभग 4000 पोस्टसह 3.5 मिलियन फॉलोअर्स मिळवले आहे. नंबर 1 वर जाण्या अगोदर आपल्या marathi movie चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. नंबर 1, मिथिला पालकर. मिथिला ही सगळ्यात जास्त फॉलोअर्स असणारी marathi actress आहे. मिथिला ही टीव्ही मालिका गर्ल इन the city आणि नेटफ्लिक्सच्या लिटिल थिंग्जम या तिच्या पात्रासाठी ओळखली जाते. मिथिला ही सोशल मीडियावर पण खूप ॲक्टिव्ह असते आणि तिच्या विविध आणि रंगीन पोस्टने ती instagramवरील सर्वाधिक फॉलोअर्स असलेल्या marathi अभिनेत्री ठरली आहे. मिथिलाने फक्त 8 वर्षात लगभग 2000 पोस्ट करून 3.9 मिलियन फॉलोअर्स मिळवले आहे. मित्रांनो, तुमची आवडती अभिनेत्री कोणती आहे आणि तुम्ही कोणत्या अभिनेत्रीला फॉलो करता कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बिग बॉस marathi season 5 मधील सदस्यांना किती पगार मिळतो जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ बघा. तसेच सर्वात जास्त पैसे घेणाऱ्या 10 marathi अभिनेत्री जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ बघा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत.